नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचा पीक विमा मागणीसाठी भव्य रस्ता रोको आंदोलन. दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस यामधील सरसकट पीक विमा व्हावा याकरिता बर्दापूर फाट्यावर शेतकऱ्यांचा रस्ता रोको. अंबाजोगाई प्रतिनिधी सय्यद नईम. अंबाजोगाई तालुक्यातील पीक विमाधारक शेतकऱ्यांना दोन हजार वीस व दोन हजार तेवीसचा पीक विम्याचा परतावा करताना पीक विमा कंपनीने मनमानी कारभार केला असून तालुक तालुक्यातील केवळ नगण्या शेतकऱ्यांच्या खात्यावर तुटपुंजा रक्कम जमा केल्याचे पाहावयास आहे. तसेच उर्वरित पीक विमाधारक शेतकऱ्यांना अद्याप दमडीही देण्यात आली नाही. उर्वरित शेतकऱ्यांना येत्या पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा रक्कम जमा न केल्यास आम्ही सर्व शेतकरी मिळून तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करू अशी चेतावणी निवेदनाद्वारे प्रशासनास केली आहे. याबाबत दिनांक तेरा ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी शरद पवार पक्ष यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या पीक विमा मागणीसाठी अंबाजोगाई तालुक्यातील बर्दापूर फाट्यावर रस्ता रोको करण्यात आला. यावेळी राजसाहेब देशमुख, ॲडव्होकेट माधव जाधव, कालिदास आपेट, सुदामताई गुट्टे, अमर भैया देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर आपले मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
शेतकऱ्याच्या रस्ता रोको प्रसंगी शेतकऱ्याचा विमा हा खऱ्या अर्थानं कालिदास आपेटने मांडलेला आहे. शेतकऱ्याचा विमा दोन हजार एकोणीस पासून एकदाही शेतकऱ्याला कुठली स्कीम तसं अठरा पासून मिळालेलं नाही, पण दोन हजार एकोणीसला या मतदारसंघाचे आमदार आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांनी सांगितलं होतं की आम्ही या शेतकऱ्याला, या भागाच्या शेतकऱ्याचं उत्पन्न दाम दुप्पट करू. दाम दुप्पट तर झालं नाही, पण निमपट मात्र शंभर टक्के झालं. या ठिकाणी दोन हजार एकोणीस पर्यंत अठरा पर्यंत बीड जिल्ह्यामध्ये हमेशा विमा मिळायचा. शेतकऱ्याला प्रत्येक प्रश्नावर वाचा पुरायची, त्याचं व्यवस्थित मूल्यमापन व्हायचं, मूल्यमापन व्हायचं. ऊसतोड कामगाराचा जिल्हा बालाघाटची प्रचंड मोठी रांग या जिल्ह्यात असल्यामुळं हमेशा आम्हाला विमा मिळायचा. पण एकोणीसला आता झाले पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब त्यावेळेस पालकमंत्री झाले आणि त्यांना दिल्लीला बोलवलं, मोदी सरकारने, मोदींनी बोलवलं. आम्हाला माहिती आहे, पेपरला वाचला आम्ही त्यावेळेस की बीड जिल्ह्यामध्ये जो विमा हमेशा शेतकऱ्याला मिळतो तो पॅटर्न आम्ही संपूर्ण जिल्ह्यात राबू, देशात राबू असं मोदी साहेबांनी सांगून त्यांचा एकदा सत्कार केला. आणि मग धनंजय मुंडे साहेबांनी दोन हजार एकोणीसला पहिल्यांदा बजाज अलायन्स कंपनी आणली आणि बजाज अलायन्स कंपनी आणल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला, तुम्हाला माहिती असेल, प्रत्येक माणसाने वाचलं दोन हजार वीसला की प्रत्येक शेतकऱ्याला तेरा हजार रुपये प्रमाणे विमा मंजूर झाला.
लातूर जिल्ह्याला झाला, त्यांचं वाटप झालं. धाराशिव जिल्ह्याला कोर्टाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कैलास पाटील असतील, ओमराजे निंबाळकर यांनी आंदोलन करून कोर्टात जाऊन त्यांना विमा मिळाला, परभणीला मिळाला, नगरला मिळाला, बीडलाच का मिळत नाही? हे कुणी पैसे वाटून घेतलेत? या ठिकाणी बजाज अलायन्स कंपनी बरोबर या सध्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी डायरेक्ट पार्टनरशिप केली. पन्नास टक्के पैसे कंपनीला आणि पन्नास टक्के पैसे एकट्याला. त्यांचं काय काम चालू आहे? फक्त सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता ही भोगणारी माणसं इथून पुढच्या काळात शंभर टक्के लोक थांबविल्याशिवाय राहणार नाही. मतदारसंघात प्रचंड अराजकता झाली. परवा कालच मुंबईला गेलतो, मोठ्या शिष्टमंडळाने सांगितलं परली में इतने मर्डर हुए, परली में ऐसा हुआ, अरे कायदाच राहिला नाही. आमच्या पोलीस बांधवांना माझी नम्र विनंती आहे की ज्याला ज्याला रटवून मारलं त्याच्यावर गुन्हा नोंद होतो. वरून फोन आला घालो, ज्याला मार खाल्लं ते कोण मार खाल्ला? अरे पोलीस खात्याला आमची नम्र विनंती आहे, सरकार आज त्यांचं आहे, उद्या आमचं येणार आहे. अनावश्यक अर्थ अना अनावश्यक अराजकता करू नका. शेवटी तुम्ही माणसं आहेत, तुम्ही सुद्धा कुणाच तरी वडील आहेत, तुम्ही कुणाच तरी भाऊ आहेत, तुम्ही कुणाच तरी कुणी आहात, तुम्ही कुणाचा भाऊ आहे मग कुणी येत, तुमच्याही घरचे काय उद्याच्याला तुम्हालाही स्वतः रोडवर फिरायचं. जोपर्यंत पोलिसाचा खऱ्या अर्थानं सपोर्ट, आम्ही कुठं माणसं सर्वसामान्य माणसं कुणाच्या जीवावर जगतात? ज्याचं पोलीस खातं चांगलं असतंय की आम्हाला शेवटी आधार वाटतो की बाबा कुणाला एखाद्या अन्याय झाला माणूस कुठं जातंय, पोलीस स्टेशनला जातंय का, आम्हाला न्याय मागतो. मग ज्यांच्याकडे न्याय मागायचा तीच माणसं जर राक्षस झाली तर न्याय कुणाकडे मागायचा? आमची पोलीस खात्यासोबत नम्र विनंती आहे की सरकार फार वचक घ्यायची गरज नाही, हे थोड्या दिवसाचे लोक आहेत, त्यांना हे करू नका. उद्याच्या काळात आपल्याला हा जो विमा आहे, विमाची जाणीवपूर्वक टाळा आहे. पालकमंत्री महोदय, तुम्हाला नम्र विनंती आहे, तुमची आता आयडेंटिटी या जिल्हा महाराष्ट्रात बरी राहिलेली नाही. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या देशामध्ये महाराष्ट्रात होतात आणि महाराष्ट्रामध्ये आता आत्महत्यासाठी पहिला जिल्हा बीड जिल्हा आलाय. हे तुम्हाला शोभनीय नाही, तुम्हाला शोभत नाही हे वाक्य, तुमच्या प्रतिमेला शोभत नाही. तुम्ही कृषी मंत्री आहेत, आता का काही झालं केवायसी करा, केवायसी करा, केवायसी करा. अग्रिम पंचवीस टक्के दिलं म्हणलं, वीस टक्के लोकांना आणखी अग्रिम मिळालं नाही. मिळालं का अमोल? इथं मिळालंय का? आणखी वीस टक्के लोकांना दिलेलं पंचवीस टक्क्याचाच अग्रिम मिळालं नाही, पंच्याहत्तर टक्के तर सोडून द्या. कोण आहे विम्याच्या राजकारणामध्ये, कोण विमा हाणायलाय? तुम्ही फक्त पैसे हाणणं थोडं बंद करा. तुम्हाला जे वाटतंय की पैशातून सत्ता येते आणि सत्तेतून पुन्हा पैसा येतोय, आता ही थोडं विसरून जा. बरेच लोक आता या ठिकाणी तुम्ही वाटलं, जसं आता सांगितलं की मनोज जरांगेने आता एक निष्पाप लढा दिला. एक मनोज जरांगे एक ताकदबाज माणूस या महाराष्ट्रात या सरकारला वाटलं होतं की मराठवाड्यापुरता काय की मी मुद्दाम युती सरकारला सांगू इच्छितो की मनोज जरांगे पाटलाचं वादळ हे संपूर्ण महाराष्ट्रात आहे आणि तुम्ही पाहिलं आता त्या वादळाला अनावश्यक डवचीत बसू नका आणि तुम्ही त्रास द्यायचा प्रयत्न करू नका. शेतकऱ्याचा विमा तात्काळ वाटप करा, नाही तर या ठिकाणी गणलेनी सांगितलंय पाच पासून आम्हाला उपोषण, या ठिकाणी ईश्वरनी सांगितलंय गावगाव उपोषण, पण या ठिकाणचं महाविकास आघाडी सरकार हे तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही, तुम्हाला गावबंदी करेल. जोपर्यंत शेतकऱ्याचा विमा देत नाहीत तोपर्यंत गावबंदी करू, एवढं ज्यापासून बोलतो. आणि या बर्दापूर सर्कलच्या सर्व शेतकरी बांधवांना अतिशय जोरदार या ठिकाणी त्यांचा सर्वांचा आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
शेतकऱ्याचं काही पडलेलं कृषी मंत्र्याला आणि त्या महायुतीला सुद्धा पडलेलं नाहीये. आज शेतकऱ्यांच्या किती आत्महत्या होत्या तुम्ही सगळे बघायला. आज पिकाला भाव नाहीये. आज आज यावर्षी पाऊस पडला, गेल्या वर्षी पाऊस नव्हता आणि दोन हजार वीसचा आणि तेवीसचा पीक विमा दिलेला नाही. आज मुलींचे लग्न होत नाहीयेत. आज चिंताग्रस्त शेतकरी आहे. आणि हा कृषी मंत्री जो आहे ना, मी झेंडा घेऊन श्री फिरतो महायुतीचा की मी कृषी मंत्री, मी कृषी मंत्री. बघा, पवार साहेब ज्यावेळेस कृषी मंत्री होते त्यांनी सहा लाख सात लाख बासष्ट बहात्तर हजार बहात्तर बहात्तर हजार कोटी विमा त्यांनी माफ केलेला होता. हे कसलं कर्जमाफी होती? तुम्ही सांगा, हे कसला कृषी मंत्री? हे कृषी मंत्री तर नाहीये, ह्याला एखाद्या हमाल मंत्री जरी नाव दिलं तरी चालेल, पण हे कृषी मंत्री होऊ शकत नाही. कारण का, आज त्यांना जे बी गावागावाने कागदपत्रावर विकास आहे, आताच मी सांगितलं, आज परळीची जी महानगरपालिका आहे त्याच्यामध्ये साडेचार हजार कोटीचा चार वर्षातला तीन वर्षातला त्यानं पैसा खाल्लेला आहे. आज ते कुठले रस्ते करत नाही, शेतकऱ्यांचे विचार नाही. आज शेतकऱ्यांना माल वाहतुकीला रस्ते नाही येत. हे कशाचा कृषी मंत्री? हे कृषी मंत्री फक्त भ्रष्टाचारी मंत्री आहे आणि हे फक्त भ्रष्टाचार करतील. कृषी मंत्री म्हणायचे आम्हाला लाजला वाटते. आणि ते इतके मोठेपणानं सांगतात आणि जातीच्या नावावर राजकारण करतात ते की आमची जात, आमची जात. अरे तुमची जात काहीच नाही, तुमच्या संग नाही, तुम्ही धोके देऊन तुमची जात संघ घेतली. आणि ते आता बी सांगते की ती जात तुमच्या संग येणार नाही, कारण का एकदा धोका खाल्ला, आज महाराष्ट्रात धोका खाल्ला, आज बीड जिल्ह्यात धोका खाल्ला, आज परळी मतदारसंघाने धोका खाल्ला. आता धनंजय मुंडे आता दुसऱ्या वेळेस धोका खाणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि गावोगाव तुम्हाला आम्ही फिरू देणार नाहीत, आम्ही फिरू देणार नाहीत. आम्हाला पीक विमा दिला पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्यांची शांती जर झाली तर तुम्ही फिरतात, आणि जर तुम्ही पीक विमा नाही दिला तर तुम्ही कसल्याही प्रकारचं मत मागायला फिरणार नाही. आम्ही त्याची आम्ही रस्त्यावर आंदोलन तर करणार आहेत, पण गावगाव तुम्हाला आम्ही बंदी करून टाकू, एवढं बोलते. आणि मी सगळ्यांचं आहे आणि आमचे पवार साहेबांच्या गटातर्फे आम्ही आंदोलन जे केले युवा पिढी, त्याच्या मी त्यांना सगळ्यांना धन्यवाद देते की जर त्यांनी पीक विम्याचा नाही विचार केला, नाही जर दिला, ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून माझ्या सुद्धा आम्ही उपोषणाला, अमर उपोषणाला आम्ही बसू.
शासनानं त्या विम्याची जी अर्धी रक्कम आहे कंपनीला दिली आहे, पण काय गोड बंगाल कळत नाही. कंपनी आम्हाला विमा देत नाही. पंचवीस टक्के रायक्रम मिळालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही आज रस्ता रोको केलेला आहे. उद्या रस्ता रोको नसता काय काय होईल, आता जसं अमोलला सांगितलं की मी आत्मदहन करील, असं प्रत्येक शेतकरी काय करील याचं कुणीच काय. आणि महत्त्वाचं असं झालं की या शासनाला काही देणं घेणं नाही, कुणी मेलं काय कुणी राहिलं काय. त्याच्यामुळं याची दखल घ्यावी, कुणाच्या मरणाची वाट बघू नये, कारण दुसऱ्याच्या मरणाची वाट बघत असाल तुम्हाला कधी मरण येईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे या शासनानं ताबडतोब जे आमचा विमा आहे हक्काचा ते आम्हाला द्यावा, एवढीच विनंती. आपल्यासोबत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.